जंगली प्राण्यांपासून शेतीच्या संरक्षणासाठी लावलेल्या विजेच्या तारेचा स्पर्श होऊन आई आणि मुलाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना शुक्रवारी संध्याकाळी 7 वाजताच्या सुमारास घडली आहे. बोईसर जवळील शिगाव खुताड येथे असलेल्या मिरचीच्या वाडीमध्ये एक परप्रांतीय कुटुंब राहत आहे. त्यांनी शेतीचे जंगली रानडुकरांपासून संरक्षण व्हावे यासाठी विजेची तार लावली होती. शुक्रवारी संध्याकाळी 7 वाजताच्या सुमारास या विजेच्या तारेला स्पर्श होऊन मुलगा ओमप्रकाश कन्हैया सहानी आणि त्याला वाचवायला गेलेली त्याची आई ललिता देवी कन्हैया सहानी यांचा जागीच मृत्यू झाला आहे. पालघर जिल्ह्यात डोंगराजवळील बागायती शेतीमध्ये जंगली प्राण्यांपासून बागायती शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याने पिकांच्या संरक्षणासाठी काही शेतकरी कुंपणाला बेकायदा विद्युत प्रवाह जोडणी लावण्याचे प्रकार करत असतात. मात्र असे बेकायदेशीर होणारे प्रयोग जीवघेणे ठरत आहेत. मागच्या वर्षी पालघर जवळील नांडोरे येथे विद्युत तारेचा स्पर्श झाल्याने दोघा तरुणांचा दुर्दैवी बळी गेला होता. शेतकऱ्यांनी आता अशा शेतीला कुंपण म्हणून वीज तारा लावणे थांबविणे गरजेचे आहे. यावर जनजागृती करून जिल्हा प्रशासन व पोलिसांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणे गरजेचे आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच बोईसर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत पंचनामा करीत अधिक चौकशी पोलीस करीत आहेत.